शिंदखेडा तालुक्यातील अंजनविहिरे येथील बाजार तलाव 100% भरून ओसांडून वाहू होऊ लागला. या प्रसंगी जलपूजनाचा कार्यक्रम करण्यात आला होता. तसेच या प्रसंगी मेथी गटाचे जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर रघुनाथ पाटील व अंजन विहिरेच्या बिनविरोध प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच सौ अर्चना प्रभाकर पाटील यांच्या शुभहस्ते जलपूजन करण्यात आलं. या प्रसंगी उपसरपंच सौ सरलाबाई प्रवीण पदमर, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण दामू पदमर, ग्रामपंचायत सदस्य मनोज सुरेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य निंबा मासाळ, ग्रामसेवक SB Chaure, सामाजिक कार्यकर्ते राहुल पाटील, नंदू पवार, ग्रामपंचायत शिपाई जगदीश पाटील, एकनाथ पाटील व समस्त ग्रामस्थ अंजनविहिरे हे हजर होते. गेल्या 5 वर्षांपासून धरण कोरडे ठाक पडले होते, परंतु यावर्षी वरुण राजाच्या कृपेनं पहिल्याच पावसात मातीचं धरण 100% भरून व ओसांडून वाहू लागलं. त्यामुळे पंचक्रोशीतील शेतीच्या पाण्याचा, गुरांचा, पिण्याच्या पाण्याचा व नागरिकांच्या येण्या जाण्याचा खूप महत्त्वाचा प्रश्न सुटणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांना याचा फायदा होणार आहे. तसेच यावेळी सर्वांनी समाधान व्यक्त केलंय. MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.